मुंबई म्हणजे प्रचंड गर्दीचे ठिकाण होय. अगदी मुंगीलाही शिरायला जागा न मिळणे असंच ठिकाण. यातूनच ट्रॅफिकची समस्या गंभीर वळणे घेत आली आहे. तिथली वाहतूक कोंडी ही मोठी समस्याच होय. याच समस्येवर आता राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाने एम एम आर डी एने रिंग रोडच्या माध्यमातून उपाय सुरू केला आहे. एम एम आर डी एने रिंग रोड संकल्पना राबविण्याचा निर्णय घेतला असून यातून मुंबई व लगतच्या बाहेरच्या बाजूने असलेल्या परिसरात नव्वद किलोमीटरपर्यंतचे रस्ते, पूल आणि बोगद्याचं काम वेगवानपणे करण्यात येणार आहे. या विकास कामासाठी तब्बल अठ्ठावन्न हजार कोटी रुपयांचा निधी एम एम आर डी एने मंजूर केला आहे. विकास कामे झाल्याने मुंबईकरांची वाहतूक कोंडीची अडचण दूर होण्यास मोठी मदत होणार आहे. मुंबईला बाहेरच्या बाजूने जोडतानाच मुंबई उपनगरालाही कनेक्टिव्हिटी केली जाणार आहे. या रस्त्यांच्या माध्यमातून गुजरात, कोकण, पश्चिम महाराष्ट्राचा प्रवासही सुखकर व सुलभ होणार आहे. म्हणूनच सरकारचा निर्णय हा मुंबईकरांच्या हिताचा, अर्थात महाराष्ट्राच्या हिताचा होय. म्हणूनच हे सरकार म्हणजे आपले सरकार, महायुती सरकार होय.